श्री गणेशाय नमः. श्री स्वामी समर्थ. आज आपण अयोध्याकांडातला 29वा सर्ग वाचूया. श्री सीतेचे श्रीरामांसमक्ष त्यांच्याबरोबर आपले वनागमनाचे औचित्य सांगणे. श्रीरामचंद्रांचे हे ऐकून सीतेला फार दुःख झाले. तिच्या चेहऱ्यावरून अश्रुधारा वाहू लागल्या आणि ती हळूहळू बोलू लागली, प्राणनाथ, आपण वनातील जी दुःख सांगितलीत ती माझ्यासाठी आपण बरोबर असल्यानं गुणरूप होतील, ही गोष्ट आपण ध्यानात ठेवावी. रघुनंदन, मृग, हत्ती, सिंह, चमरी गाय, नीलगाय आणि अन्य जे जंगली जीव आहेत ते सर्वच्या सर्व आपल्याला पाहून पळून जातील, कारण असं प्रभावशाली स्वरूप त्यांनी कधी पाहिलंच नसणार. आपल्याला तर सर्व घाबरतात, मग पशूंची काय कथा? श्रीराम, मला गुरुजनांच्या आज्ञेनुसार निश्चितच आपल्याबरोबर जायचं आहे, कारण आपला वियोग झाल्यावर मी इथं आपल्या जीवनाचा परित्याग करीन. रघुनाथ, आपल्याजवळ असल्यावर देवांचे राजा इंद्रसुद्धा बलपूर्वक माझा तिरस्कार करू शकणार नाहीत. श्रीराम, पतिव्रता स्त्री आपल्याला पतीपासून अलग होऊन जिवंत राहू शकत नाही. महाप्राज्ञ, जरी वनात दुःख व दोषच भरलेले असले तरीही आपल्या पित्याच्या घरी राहत असताना मी ब्राह्मणांच्या मुखातून ही गोष्ट ऐकली आहे की मला नक्कीच वनात राहावं लागेल. ही गोष्ट माझ्या जीवनात खरी होणारच. महाबली वीर, हस्तरेखा पाहून भविष्य जाणणाऱ्या ब्राह्मणांच्या तोंडून माझ्या घरी अशा गोष्टी ऐकून मी वनवासासाठी नेहमीच उत्साही राहिली आहे. प्रियतम, ब्राह्मणांकडून समजलेला वनात राहण्याचा आदेश मला एक ना एक दिवस पुरा करावा लागणारच, तो काही करून बदलू शकत नाही. तेव्हा मी आपल्या स्वामीबरोबर आपल्याबरोबरच वनात येईन. असं झाल्यानं मी ते भाग्यविधान भोगीन. त्यासाठी हीच वेळ आलेली आहे. तेव्हा मला आपल्याबरोबर यायचं आहे. मी जाणते की वनवासात अवश्य सगळी दुःख असतात, पण ज्यांची इंद्रिये काबूत नाहीत त्यांनाच ती दुःख आहेत. पित्याच्या घरी कुमारी असताना एका शांतिपारायण भिक्षुकाच्या तोंडूनही मी आपल्या वनवासाची गोष्ट ऐकली होती. त्यांनी माझ्या मातेसमोर ही गोष्ट कथन केली होती. प्रभू, इथं आल्यावरही मी किती वेळा आपल्याला काही कालपर्यंत वनवासात राहण्यासाठी प्रार्थना केली होती व आपल्याला राजी केलं होतं.
यावरून आपण जाणू शकाल की आपल्याबरोबर वनात जाणं माझ्यासाठी पहिल्यापासूनच अभीष्ट आहे. रघुनंदन, आपलं भलं होवो. मी इथं चलण्यासाठी पहिल्यांदीच आपली अनुमती घेतलेली आहे. आपल्या शूरवीर वनवासी पतीची सेवा करणंच मला अधिक रुचतं. शुद्धात्मन, आपण माझे स्वामी आहात. आपल्या मागं प्रेमभावानं वनवासात जाऊन माझे पाप दूर होईल. कारण स्वामीच स्त्रीसाठी सर्वात मोठे देव असतात. आपल्या अनुरागमनानं परलोकातही माझं कल्याण होईल आणि नेहमीच आपल्याबरोबर माझा सहवासही राहील. त्याविषयी पवित्र ब्राह्मणांच्या तोंडून एक पवित्र श्रुती ऐकलेली आहे. या लोकी पित्याद्वारे जी कन्या ज्या पुरुषाला आपल्या धर्मानुसार जलसंकल्प करून दिली जाते, ती मेल्यावर परलोकातही त्याचीच बायको होते. मी आपली धर्मपत्नी आहे. उत्तम व्रत पालन करणारी व पतिव्रता आहे. मग मला तुम्ही आपल्याबरोबर का नेत नाही? ककुत्स्थ कुलभूषण, मी आपली भक्त आहे. पतिव्रत्याचं पालन करते. आपल्या विरहाच्या भयानं दीन झाले आहे आणि आपल्या सुखदुःखात समान भाग घेणारी आहे. मला सुख मिळो वा दुःख, मी दोन्ही अवस्थात सारखीच राहीन. हर्ष वा शोकाला वशीभूत होणार नाही. तेव्हा आपण मला अवश्य बरोबर घेऊन जाण्याची कृपा करावी. जर आपण याप्रमाणे दुःखात पडलेल्या माझ्यासारख्या सेविकेला आपल्याबरोबर वनात घेऊन नेऊ इच्छित नाही, तर मी मृत्यूसाठी विष खाईन, आगीत उडी घेईन किंवा पाण्यात बुडून जाईन. या प्रकारे अनेक प्रकारांनी सीता वनात जाण्यासाठी याचना करीत होती. पण महाबाहू श्रीरामांनी तिला आपल्याबरोबर निर्जन वनात घेऊन जाण्यासाठी अनुमती दिली नाही. या प्रकारे त्यांनी अस्वीकार केल्यावर मिथिलेश कुमारी सीतेला फार चिंता वाटली आणि ती आपल्या नेत्रातून येणाऱ्या गरम अश्रूंनी धरती भिजवू लागली. त्यावेळेस विदेहनंदिनी जानकीस चिंतित आणि कोपित पाहून मन काबूत ठेवणाऱ्या श्रीरामांनी तिला वनवासाच्या विचारातून निवृत्त करण्यासाठी तरतरेने समजाविले. हे 29वा सर्ग पूर्ण झाला. आता आपण 30वा सर्ग वाचूया. सीतेचा वनात चलण्यासाठी अधिकच आग्रह, विलाप आणि भित्रेपणा पाहून श्रीरामांची तिला बरोबर चलण्यास संमती देणे, पिता, माता आणि गुरुजनांच्या सेवेचे महत्त्व सांगणे आणि सीतेला वनात चलण्याच्या तयारीसाठी घरच्या वस्तूंचे दान करण्याची आज्ञा देणे.
श्रीरामांनी समजविल्यावर मिथिलेश कुमारी जानकी वनवासासाठी आज्ञा मिळवण्यासाठी आपल्या पतीशी पुन्हा एकदा बोलली. सीता अत्यंत घाबरलेली होती. ती प्रेम आणि स्वाभिमानाने विशाल वक्षस्थळाच्या श्रीरामचंद्रांवर आक्षेप करीत म्हणू लागली, श्रीराम, माझे पिता मिथिला नरेश जनकांनी आपल्याला जावयाच्या रूपात मिळवून काय हेच समजले होते की आपण केवळ शरीरानंच पुरुष आहात, कार्यकलापानं स्त्रीच आहात का? नाथ, जर आपण मला सोडून गेल्यावर जगातील लोक अज्ञानानं असं म्हणू लागले की सूर्याप्रमाणे तेजस्वी श्रीरामचंद्रांमध्ये तेज आणि पराक्रमाचा अभाव आहे, तर त्यांची ही असत्य धारणा मला किती दुःखप्रद होईल. आपण कोणत्या विचाराने ग्रासले गेले आहात अथवा कशाची आपल्याला भीती वाटत आहे की ज्यामुळे आपली पत्नी सीतेचा, जी एकमात्र आपलीच आश्रित आहे, तिचा परित्याग करू इच्छिता? जशी सावित्री द्युमत्सेनकुमार वीरवर सत्यवानाचीच अनुगामिनी होती, त्याचप्रमाणे आपण मलाही आपल्या आज्ञेच्या अधीन समजा. निष्पाप रघुनंदन, जशी दुसरी कोणी कुलकलंकिनी स्त्री परपुरुषावर दृष्टी ठेवते तशी मी नाही. मी तर आपल्याशिवाय दुसऱ्या कोणत्या पुरुषाला मनातून सुद्धा पाहू शकत नाही. तेव्हा आपल्याबरोबरच येईन, तिथं एकटी राहणार नाही. श्रीराम, जिचा कुमारावस्थेतच आपल्याबरोबर विवाह झाला आहे आणि जी चिरकालपर्यंत आपल्याबरोबर राहील, त्या आपल्या सती साध्वी पत्नीला आपण बाईची कमाई खाणाऱ्या नटाप्रमाणे दुसऱ्यांच्या हातात सोपवू इच्छिता का? निष्पाप रघुनंदन, आपण मला ज्याप्रमाणे वागायला शिकवीत आहात आणि ज्यामुळे आपला राज्याभिषेक थांबला गेला आहे, त्या भरताला वश बनवून आपणच राहा, मी राहणार नाही. म्हणून आपलं मला बरोबर घेतल्याशिवाय वनवासात जाणं उचित नाही. जर तपश्चर्या करायची असेल, वनात राहायचं असेल अथवा स्वर्गात जायचं असेल तर सर्व ठिकाणी मी आपल्याबरोबर राहू इच्छिते. ज्याप्रमाणे बागेत हिंडणं आणि पलंगावर झोपण्यास काही कष्ट होत नाहीत, त्याचप्रमाणे आपल्याबरोबर वनवासात येण्यातही मला परिश्रम वाटणार नाही. रस्त्यात जे काटेकुटे, कुश, काश, टोकदार झुडपं व काटेरी वृक्ष असतील त्यांचा स्पर्श मला आपल्याबरोबर राहण्याने रुई आणि मृगचर्माप्रमाणे सुखद वाटेल. प्राणवल्लभ, प्रचंड वादळानं माझ्या शरीरावर जी धूळ उडेल ती मी उत्तम चंदनाप्रमाणे समजेन. जेव्हा वनात राहीन तेव्हा आपल्याबरोबर गवतावर सुद्धा झोपेन. रंगीबेरंगी मुलायम बिछाण्यावर काय त्याहून अधिक सुख असणार आहे?
आपण आपल्या हातानं काही कंदमुळं आणाल ती मला अमृताप्रमाणे वाटतील. ऋतूप्रमाणे जी फळं मुळं प्राप्त होतील ती खाऊन राहीन आणि मातापिता अथवा महाल कधीच आठवणार नाही. तिथं राहिल्यावर माझा कोणताही प्रतिकूल व्यवहार आपल्याला पाहायला मिळणार नाही. माझ्यासाठी आपल्याला कोणतेच कष्ट घ्यावे लागणार नाहीत. माझा निर्वाह आपल्याला भार होणार नाही. आपल्याबरोबर कोठंही राहायची तयारी तरी तोच माझा स्वर्ग आहे आणि आपल्याशिवाय कोणतंही स्थान नरक आहे. श्रीराम, माझा हा निश्चय जाणून आपण माझ्याबरोबर प्रसन्नतापूर्वक वनात चलावे. मला वनवासातील कष्टांची काहीच भीती वाटत नाही. जर अशा दशेतही आपल्याबरोबर मला वनवासात घेऊन गेला नाहीत तर मी आजच विष पिईन, परंतु शत्रूच्या अधीन होऊन राहणार नाही. नाथ, जर आपण मला त्यागून वनवासाला जाल तर तुमच्या मागे मी या अतिदुःखानं जिवंत राहणं शक्य नाही. अशा दशेत मी आपण गेल्यावर प्राणांचा त्याग करणं योग्य समजते. आपल्या विरहाचं हे दुःख मी 2 ताससुद्धा सहन करू शकत नाही, तर 14 वर्ष कसे सहन करणार? या प्रकारे बराच वेळपर्यंत करुणाजनक विलाप करीत शोकसंतप्त झालेली सीता शिथिल होऊन आपल्या पतीला जोरात पकडून त्यांना गाढ आलिंगन देऊन स्फुंदून स्फुंदून रडू लागली. ज्याप्रमाणे कोणी हत्तीणी विषारी बाणांनी घायाळ केली गेली असेल त्याचप्रमाणे सीता श्रीरामचंद्रांच्या अनेक वचनांनी पीडित झालेली होती. तेव्हा जशी अरणिकाष्ठातून आग प्रकट करते त्याचप्रमाणे ती बराच काळ दडवून ठेवलेले अश्रू प्रकट करू लागली. तिच्या दोन्ही नेत्रातून स्फटिकाप्रमाणे निर्मल संतापजनित अश्रुजल वाहत होते, जणू दोन कमळातून जलधारा वाहत आहेत. मोठमोठ्या नेत्रांनी सुशोभित आणि पौर्णिमेच्या चंद्राप्रमाणे कांतिमान असे तिचे ते मनोहर मुख संतापजनित तापामुळे पाण्यातून बाहेर काढलेल्या कमळामुळे सुकल्यासारखे झाले होते. सीता दुःखामुळे अचेत झाली होती. श्रीरामचंद्रांनी तिला दोन्ही हातांनी हृदयाशी धरले आणि सांत्वना देत म्हटले, देवी, तुला दुःख देऊन जरी मला स्वर्गसुख मिळत असलं तरी ते मी घेणार नाही. स्वयंभू ब्रह्माप्रमाणे मला कोणाकडूनही किंचितही भय नाही. सुभानने, जरी वनात तुझं रक्षण करण्यासाठी मी सर्वथा समर्थ आहे, तरीही तुझा हार्दिक अभिप्राय पूर्णपणे जाणून घेतल्याशिवाय तुला वनवासिनी बनवणं मी उचित समजत नव्हतो. मिथिलेश कुमारी, जर तू माझ्याबरोबर वनात राहण्यासाठीच उत्सुक झाली असशील तर मी तुला सोडू शकत नाही. आत्मज्ञानी पुरुष आपल्या स्वाभाविक प्रसन्नतेचा त्याग करीत नाहीत. हत्तीच्या सोंडेप्रमाणे मांडी असणाऱ्या जनक किशोरी, पूर्वी सत्पुरुषांनी आपल्या पत्नीसमवेत राहून ज्या धर्माचं आचरण केलं होतं त्याचंच मी तुझ्याबरोबर राहून अनुसरण करीन आणि ज्याप्रमाणे सुवर्चला आपल्या पतीचे सूर्याचं अनुगमन करते त्याचप्रमाणे तूही माझं अनुकरण कर. इथे अयोध्याकांडातला 30वा सर्ग पूर्ण झाला. उद्या आपण 31वा सर्ग वाचूया. काही चूक भूल झालेली क्षमा करा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये आपले विचार नक्की कळवा. धन्यवाद. जय जय श्रीराम.